नमस्कार, मी कॉम्रेड Raju Desale, महाराष्ट्रातील अंशकालीन स्री परिचर आरोग्य विभागात कार्यरत असलेल्या सर्व भगिनींना विनंती करतो की आपण सातत्याने संघर्ष करून अतिशय अल्प मानधनावरती आपण काम करत आहोत. मात्र या विरोधात सातत्याने आपण भूमिका घेऊन संघर्ष अनेक वर्ष करत आहोत. अनेक वेळेस आपल्याला आश्वासन मिळालेत, परंतु आपल्याला न्याय मिळालेला नाही. म्हणून महाराष्ट्रातील अंशकालीन स्री परिचर कृती समितीच्या वतीने, आयटकच्या वतीने येत्या तीन जुलै रोजी भव्य असं आंदोलन मुंबईच्या आझाद मैदानावरती आपण करणार आहोत आणि ह्या आंदोलनामध्ये राज्यातल्या सर्व अंशकालीन स्री परिचर भगिनींनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन मी आपल्याला करतो. अंशकालीन स्री परिचारांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा, त्वरित त्यांना मोबदला वाढीच्या संदर्भातला निर्णय जाहीर करावा, अर्धवेळ म्हणून असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना अर्धवेळचा जो शासकीय पर कर्मचाऱ्यांचा पगार आहे, वेतन आहे, तो मिळाला पाहिजे, गणवेश मिळाला पाहिजे, त्याचप्रमाणे सामाजिक सुरक्षा लागू झाली पाहिजे, म्हातारपणाची पेन्शन मिळाली पाहिजे आणि या अंशकालीन स्री परिचारांवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात तीव्र असं आंदोलन आपण करत आहोत. आपापल्या जिल्ह्यामध्ये निवेदन देण्याची प्रक्रिया आपण राबवावी. त्याच पद्धतीने येणाऱ्या तीन जुलै रोजी हातात छत्र्या घेऊन मोठ्या संख्येने आपण सहभागी व्हावं आणि तीन जुलैचं आंदोलन यशस्वी करावं असं आवाहन अंशकालीन स्री परिचर कृती समितीच्या वतीने महाराष्ट्रातील तमाम अंशकालीन स्री परिचारांना आवाहन करतो. आपला लढा, आपला संघर्ष हा आपण करूया आणि शंभर टक्के मला खात्री आहे की आपला प्रस्ताव तयार झालेला आहे, त्याला चालना देण्यासाठी आणि त्याच्यावरती अंतिम निर्णय व्हावा या संघर्ष करण्यासाठी आपण येणाऱ्या काळात दहा बारा दिवस सर्वांनी कष्ट घेऊया आणि तीन तारखेला मोठ्या संख्येने आझाद मैदानावरती सर्वांनी यावं आणि हा आपला हा मेसेज सर्व अंशकालीन स्री परिचारांपर्यंत पोहोचवावा. महाराष्ट्रातील सर्व प्रमुख संघटना अंशकालीन स्री परिचारांच्या एकत्रित येऊन हा संघर्ष करत आहेत, या संघर्षाला साथ द्या इतकं आवाहन करतो आणि अंशकालीन स्री परिचर आरोग्य विभागातील आपली एकजूट कायम ठेवा आणि तीन तारखेला सहभागी व्हावा. आपल्या मागण्यांसाठी आपण संघर्ष करूया. जय भीम, लाल सलाम, जय शिवराय, जय ज्योती.